भाजपचे जिल्हा सचिव दत्तात्रय खेमनर यांच्यावर श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावरील एका कार वॉश सेंटरसमोर अज्ञात युवकांनी प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. खेमनर यांच्या पासंगावधानामुळे मोठा अनर्थ टाळला. या प्रकरणी खेमनर यांनी प्रकाश चित्ते आणि त्यांच्या बेलापूर येथील समर्थकांवर आरोप करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची आणि स्वतःला पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास बेलापूरच्या दिशेने आलेल्या 7 ते 8 तरुणांनी खेमनर यांच्या गाडीला अडवून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांनी खेमनर यांच्या गाडीवर दांडाही फेकला. मात्र खेमनर यांनी प्रसंगावधान राखत गाडी बसून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने निघून गेल्याने हल्लेखोरांचा डाव फसला. या घटनेनंतर दत्तात्रय खेमनर यांनी मुल्ला कटर प्रकरणातील दबावतंत्र उघडकीस आणल्यामुळेच आपल्यावर हा हल्ला झाल्याचा आरोप केला आहे. हा हल्ला प्रकाश चित्ते आणि त्यांच्या समर्थकांनी घडवून आणल्याचेही त्यांनी सांगितले.
आज सकाळी मी बेलापूर रोड येथील समीर कार वॉश सेंटर या ठिकाणी माझी गाडी त्या ठिकाणी वॉश करत असताना अचानक त्या ठिकाणी बेलापूर रोडवरून 3-4 मोटरसायकलीवरती 6-7 तरुण हातामध्ये दांडे घेऊन त्यातल्या एका तरुणाने माझ्या गाडीवरती दांडा फेकला. माधुरचोत तुला माजला लय बातम्या छापतो हा, असं म्हणून मला शिवीगाळ सुरू केली आणि त्या ठिकाणी मला जाणवलं का माझ्यावर हल्ला होण्याचा प्रकार आहे. मी तो प्रसंग सावधान ओळखून गाडीमध्ये बसून आउटसाईडनं मी त्या माझा जीव वाचवत निघालो. कदाचित एखादं वाहन माझ्या अंगावर येऊन माझी त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये देखील माझी हत्या झाली असती. असा हा प्रकार षडयंत्र त्या ठिकाणी रचण्याचं काम आलं होतं. मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा उत्तर अहिल्यानगरचा जिल्हा सचिव आहे आणि पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमी विविध बातम्यांमधून आवाज उठवत असतो. सध्या जे श्रीरामपूरमध्ये जे मुल्ला खट्टरचं प्रकरण आहे आणि जे प्रकाश चित्ते त्या प्रकरणामधील पीडित महिलेला दबाव टाकण्याचं काम करतात, या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं या संबंधिताकडून आणि जो चित्त्याचा बेलापूरमधील जो समर्थक आहे त्याचा त्या ठिकाणी अवैधरित्या वाहनांचा गाड्यांचा व्याजाचा व्यवसाय आहे, त्या देखील मी सोशल मीडियात एक पोस्ट टाकली होती. या सर्वांचा राग मनात ठेवून त्यांनी या ठिकाणी मला जीवे मारण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. ते खऱ्या अर्थानं मागील आठवड्यात देखील शनिवारी त्यांनी मला हा प्लॅन केला होता, त्यांचा त्या सक्सेस झाला नाही. मी बेलापूरला शनी महाराजाला दर्शन जातो, तो देखील प्लॅन त्यांच्याकडून अयशस्वी झाला. पण आज त्यांनी पुन्हा माझ्यावर हा प्लॅन जीवे मारण्याचं षडयंत्र रचलं आणि हे षडयंत्र देखील मी प्रसंग सावधान ओळखल्यामुळं हे षडयंत्र त्यांच्याकडून अयशस्वी झालं. पण मी या निवेदनाद्वारे आपल्या पोलीस खात्याला विनंती करतो का संबंधितावरती मी आता कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहे, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन चौकशी करून, सखोल चौकशी करून यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे या ठिकाणी दाखल केले पाहिजे. आणि मी या ठिकाणी पोलीस खात्याला विनंती करतो का या लोकांपासून यांच्या गुन्हेगारी कनेक्शन आहे आणि गुन्हेगारी टोळ्याशी हे रोज उठता बसतात, त्यामुळं मला या ठिकाणी पोलीस संरक्षण मिळावं अशी मी या ठिकाणी पोलिसांना मागणी करतो. जय श्रीराम.
घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात युवकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी आता पोलीस कोणावर कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खेमनर यांनी पोलिसांकडे हल्लेखोरांवर आणि या हल्ल्यामागे असलेल्या संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून आपल्याला पोलीस संरक्षण मिळावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.